करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ, आपला स्वतःचा स्वतःवर विश्वास आहे का हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. स्वतःचा स्वतःवर विश्वास पाहिजे असेल तर आपले कर्म हे उत्तमाचे असले पाहिजे. सोबत येणं हा प्रारंभ आणि सोबत राहणं ही प्रगती आणि सोबत काम करणं हेच यश आहे. आता विचार करा, आपण स्वतःवर किती विश्वास ठेवतो? 100% 50% सुद्धा आपण विश्वास ठेवत नाही. कारण का? त्याचासुद्धा समर्थांनी उत्तम भाग दिला. आता आपण एखाद्या खेळामध्ये सहभागी झालो, समजा क्रिकेट असेल. आता आपल्याला बघा 5 रना काढायचे, पण आपलाच आपल्यावर विश्वास नसतो की मी ते 5 रना काढेन की नाही काढणार. एखादी परीक्षा असेल, त्या परीक्षेला मी जास्त मार्क मला मिळतील की नाही हे सुद्धा विश्वास नसतो. मग सोबत येणं हा प्रारंभ. मग सोबत कोण येईल आपल्या? आपल्यासोबत येणारा आहे तरी कोण? आपली मदत करणारा आहे तरी कोण? बघा, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. आपण कुठल्याही कार्याची सुरुवात प्रत्यक्षपणे श्री गणरायाने करत असतो, म्हणजे सोबत येणं हा प्रारंभ आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे. आता आपण एखादं कार्य करत आहोत, एखादं काम करत आहोत, त्या कामामध्ये आपण प्रारंभ केलेला आहे, सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर आपण बघा प्रगतीसुद्धा करत आहोत आणि सोबत काम करणं हे यश. आता आपण जर एकटेच करायला गेलो तर आपल्याला बघा कंटाळा येईल, पण आपल्यासोबत जर कोणी मित्र असेल, बरोबर की नाही, तर आपल्याला काम करायला अजून मजा येते. वेळ कसा जाईल ते आपल्याला कळत नाही, परंतु यश आहे की अपयश आहे हे प्रत्येकाच्या कार्यावर आधारित असतं. म्हणून स्वतःचा स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे.
ज्याप्रमाणे जीवनात कधी कुणाला कमी समजू नका, कारण पूर्ण जगाला बुडवायची ताकद ठेवणारा समुद्र तेलाचा एक थेंब बुडवू शकत नाही. काय भाग दिला असेल ना. जीवनात कधी कोणाला कमी समजूच नका. खरंच आहे, आपण जीवनात खूप जणांना कमी समजतो, पण ते आपल्यापेक्षा पुढे निघून जातात. आणि एकदा का पुढे निघून गेले ना, पुन्हा आपण स्वतःवरच राग काढत असतो आणि त्या रागावरचा परिणाम आपल्या स्वतःवर होत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला विश्वाससुद्धा निघून जातो आणि आत्मविश्वाससुद्धा आपण घालवून बसतो. कारण जगाला बुडवण्याची ताकद ज्यामध्ये आहे, जो समुद्र आहे, पण त्या समुद्रामध्ये जरी तेलाचा थेंब टाकला ना तरी तो बुडत नाही, तो वरती तरंगतोच ना. बघा प्रयत्न करून, आपल्या बादलीमध्ये पाणी आहे, त्यावर तेल टाकून ठेवा, बघा तेल वरतीच तरंगणार. तसंच आहे, समर्थ म्हणाले ज्याला सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे तो त्या जागेवरच आहे, परंतु मनुष्य हा असा आहे तो संपूर्णपणे डळमळीत झालेला आहे. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट म्हणजे एकच, ती म्हणजे व्यक्तिमत्व. आज श्रीमंतीचे दिवस चालू आहेत, आज गरिबीचे दिवस चालू आहेत. आपण सहजपणे म्हणतो, काय मग कसं चाललंय, कोणीही म्हणत नाही. जरी श्रीमंताचे दिवस असले तरी आपण काय म्हणणार, अरे चाललंय. परंतु जो गरीब असूनही श्रीमंती दाखवत आहे, म्हणजे विश्वास बघा कसा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्याचा अंदाज घेण्याचा उत्तम मार्ग म्हणजे श्रवण. कारण तो मार्ग मिळायला सामर्थ्य नक्कीच हवं. श्रवण ऐकण्यासाठी आपण बघा, एखाद्या वेळी देवाची उपासना असेल किंवा श्रवण असेल, ते ऐकायला आपल्याला कंटाळा येतो. दुसरं काहीही असो, आपले कान तिथे टवकारलेलेच असतात. दुसरं कोणीही बोलल तिथे आपण आपले कान बघा ठेवूनच देतो.
परंतु देवाचं श्रवण आहे, परमेश्वराचं श्रवण आहे, परमेश्वराची उपासना आहे, तिथे आपल्याला आळस येतो. मग उत्तम मार्ग कुठे आहे हे शोधता आलं पाहिजे. जगात असंख्य लोक आहेत, बरोबर की नाही? करोडो लोक आहेत, पण त्यातील एका माणसाच्या मताने तुम्ही निराश होऊन ध्येय सोडू नका. अनेक प्रकारची लोकं आपल्याला रस्त्याने भेटत असतात. आपण जे कार्य करत आहोत त्या कार्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारची लोकं येत असतात. मग ज्याप्रमाणे माणसानं बघा प्रत्येक क्षणाला कोणीतरी समोर येतं, तो त्याचं मत मांडतं आणि मत मांडल्यानंतर आपण निराश होऊन जे आपण काम करत आहोत ते काम हातातलं सोडून आपण आपले ध्येयसुद्धा सोडून टाकतो. मग शेवटी काय झालं, एका माणसाच्या बोलण्यावर आपण हातातलं काम सोडून दिलं. मग विश्वास ठेवला का हो आपण आपल्यावर? समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. कारण मनुष्याला प्रत्यक्षपणे जी परिस्थिती ती बदलवत असते. परिस्थितीच्या हाताखाली कधीच ज्याप्रमाणे कठपुतली असते बघा, ती बनू नका. स्प्रिंगची बाहुली असते, जेवढी आपण स्प्रिंग देऊ तेवढी ती नाचेल. कारण परिस्थिती बदलण्याची ताकद तुमच्यात आहे. आपण इतरांचं बघायला जाऊच नका, तो काय करतोय, कसं करतोय. आपण स्वतःहून स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा, परिस्थिती नक्की बदलेल. परिस्थितीवर मात करण्यासाठी आपल्याला स्वावलंबी असलं खूप गरजेचं आहे. परिस्थिती हलाखीची असो किंवा श्रीमंतीची असो किंवा गरिबीची असो, परंतु प्रत्येक दिवसाची सुरुवात ही उत्तम रीतीने जर केली तर नक्कीच दिवस आणि यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट मार्ग अवलंबू नका. ध्येय आपल्यासाठीच वाट पाहत आहेत. आपण यश लवकर प्राप्त होण्यासाठी शॉर्टकट अवलंबतो आणि नंतर तिथेच आपल्याला बघा अनेक प्रकारचे अडथळे येतात आणि तोच रस्ता आपल्याला खूप महागात पडतो.
म्हणून ध्येयाचा पाठलाग करत असताना अर्ध्या वाटेने मागे जाण्याचा विचार कधीही करू नका, कारण तुम्हाला परत जाण्यासाठी जेवढं अंतर आहे तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट आणि ध्येय आहे. बघा, आपण एखाद्या खेळाचा असेल किंवा एखाद्या कलेचा, ज्यामध्ये आपल्याला आवड आहे, छंद आहे, त्यामध्ये आपल्याला यश शिखरापर्यंत पोहोचायचं आहे. मग आता त्या ध्येयाचा पाठलाग करत असताना अर्ध्या वाटेने जर आपण मागे येत असू, मागे येण्याचा जर आपण विचार करत असू, तर आपण तिथपर्यंत कधीच पोहोचणार नाही. कारण जो रस्ता आहे, जो मार्ग आहे, कितीही खडतर जरी असला तरी आपल्याला त्या मार्गावर चालायचंच आहे. उद्दिष्ट आपली पूर्ण झाली पाहिजेत, बरोबर की नाही? म्हणून उत्तमाचा भाग दिलेला आहे. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडांसारखं असावं. कोणीही पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं आणि उंच उंच वाढत राहावं. आपण आपल्या घरामध्ये कुंडी असतात बघा, त्या कुंड्यांमध्ये रोपं लावलेली आहेत आणि त्यामध्ये आपण दररोज पाणी घालत असतो. त्या रोपांना माहिती आहे ही व्यक्ती येईल, या घरातली माणसं येतील आणि मला पाणी घालतील, माझी वाढ होईल. परंतु जमिनीत लावलेल्या झाडांसारखं असावं. विचार करा, कोणावर अवलंबून राहायचं नाही आहे. कुंडीतलं झाड म्हणजे कोणावर तरी आधारित आहे, परंतु जी रस्त्यावरची झाडं आहेत त्या झाडांना पाणी कोण घालतो? तरीसुद्धा ती कुंड्यांपेक्षा झाडं मोठी झालेली दिसतात. आपल्या झाडाची वाढ अजून होत नाही. आपण विचार करतो दररोज मी पाणी घालतो, या झाडांना वाढच होत नाही आहे, परंतु जी रस्त्यावरची झाडं आहेत ती एवढी वाढतात तरी कशी काय? मग त्यांना दररोज पाणी कोण घालतं? मग त्यांना फळं कशी काय आली, फुलं कशी काय एवढी आली, त्यांचं संरक्षण कोण करतं? मग त्याच आशेवर राहून जगण्यापेक्षा त्या जमिनीतला ओलावा शोषून मोठं व्हावं आणि उंचच उंच वाढत जावं. म्हणून समर्थ म्हणाले, कोणावर अवलंबून राहूच नका. अवलंबून राहिलं की संपलंच. विश्वास असला पाहिजे. विश्वास स्वतःचा स्वतःवर असेल तर देवसुद्धा तेच लिहिणार जे तुम्हाला हवं आहे.
परंतु स्वतःचा आपला स्वतःवर विश्वासच नाही आहे. आपल्या हातामध्ये टू व्हीलर आहे बघा, आपल्याला माहिती आहे आपण पहिल्यांदाच हातामध्ये घेतलेली आहे, परंतु जर कोणी आपल्याला असं सांगितलं अरे बॅलन्स जर नाही घेतला तर संपूर्णपणे गाडी बघा गाडीचं नुकसान होईल आणि तुलासुद्धा लागेल, मग पुन्हा आपण घेऊ का हो? नाही आहे. मग तसंच आहे, प्रतिबिंब हे उकळत्या पाण्यात कधीच दिसत नाही आहे. ते कधी दिसतं? जेव्हा शांत आणि स्थिर राहिलं तरच. मग तसंच आहे, आपण जेव्हा शांत विचार करू, जेव्हा आपण स्थिर राहू, तेव्हा आपण कुठलाही काम असू दे त्या कामावर विश्वास जर ठेवला तर नक्कीच त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू. कारण स्वतःचा स्वतःवर विश्वास जर नसेल ना, त्या हातातली सर्व कामं जेवढी काही सोपी आहेत तेवढी अवघड होऊन बसतील. म्हणून कोणावर विसंबून राहू नये. मार्ग बघा, आपण ज्याप्रमाणे मनाने विचार करत असतो त्याप्रमाणे मार्ग बदलत असतात. मन एकाग्र करून विचार करा, तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. परंतु आपण काय करत असतो, मार्ग सारखे सारखे बदलतो. मार्ग जर बदलले तर मनसुद्धा बदलतं. म्हणून मार्ग बदलत असताना मन ठेवणं गरजेचं आहे. एकाग्र करून या मन या वृत्तीने आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यासाठी आपला विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.